नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचे ह्या व्हिडिओमध्ये. हो लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण की मंगळवारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. 4 तारखेपासून लाडक्या बहिणींना पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. जरी तुम्हाला अजूनही हप्ता मिळालेला नसेल तर तुम्ही काय करायचं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जरी ज्यांनाही हप्ता मिळालेला आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांना हप्ता नाही मिळालं, का मिळालं नाही, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तरी काही लाडक्या बहिणींची eKYC करायची राहिलेली आहे म्हणून त्यांना हप्ता मिळत नाही आहे. सरकारने 18 नोव्हेंबरची ही तारीख दिलेली आहे, शेवटची तारीख आहे 18 नोव्हेंबर. ज्यांची eKYC झालेली नसेल त्यांनी eKYC करून घ्या. जर तुम्हाला eKYC कशी करायची माहीत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ पहा आणि आपली KYC करून घ्या. जर ज्या ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता बहुतेक हप्ते थांबलेले आहेत त्यांना पण हप्ता मिळालेला आहे, कारण की ज्यांची eKYC करायची राहिलेली होती त्यांनी eKYC केली आणि त्यांचे राहिलेले संपूर्ण हप्ते त्यांना भेटले आहे. तरी तुम्हालाही तुमचा हप्ता बंद न व्हावा ह्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आपली eKYC करून घ्या. तरी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला भेटला आहे, आता नोव्हेंबरचा हप्ता जेव्हा वितरित होईल त्याची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.